Jalna विधानसभा मतदारसंघ कधी काँग्रेसकडे तर कधी शिवसेनेकडे. एक टर्म काँग्रेसचे kailas gorantyaal इथले आमदार राहतात तर दुसऱ्या टर्मला शिवसेनेचे अर्जुन खोतकर. असा या मतदारसंघाचा एकंदरीत इतिहास आहे. आता महायुतीत अर्जुन खोतकर आणि भाजपचे माजी खासदार raosaheb danve हे एकत्र आहेत, पण महायुतीत असतानाही यांच्यामध्ये सर्व काही आलबेल आहे असं चित्र पाहायला मिळत नाहीये. raosaheb danve यांचा लोकसभेला पराभव झाला, त्यानंतर नाव न घेता अप्रत्यक्षरित्या अर्जुन खोतकर यांनी आम्हाला छळलं, त्यांचा सत्यानाश झाला अशा शब्दात raosaheb danve आपलं टीकास्त्र डागलं होतं. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर रावसाहेब दानवेंनी खोतकर यांच्या विरुद्ध डाव टाकला असल्याची चर्चा सुरू आहे. हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे आणि raosaheb danve महायुतीत असूनही खोतकर यांचा विधानसभेचा यंदाचा डाव उलथवणार का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभेचा या विशेष भागामध्ये आपलं स्वागत. एकंदर jalna जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर हा जिल्हा गेल्या 30 ते 35 वर्षांपासून भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. सलग 5 वेळा raosaheb danve इथले खासदार राहिलेत, पण शेवटी 6व्या वेळेला त्यांना पराभव स्वीकारावा लागलाय. jalna विधानसभा मतदारसंघाचं जर बोलायचं तर सध्या काँग्रेसचे kailas gorantyaal हे इथले विद्यमान आमदार आहेत. यापूर्वी शिवसेनेचे अर्जुन खोतकर या मतदारसंघातून निवडून आले होते. मागच्या काही विधानसभा निवडणुकांचा निकाल जर पाहिला तर एकदा गोरंट्याल आमदार तर एकदा खोतकर आमदार अशाच पद्धतीचं चित्र या मतदारसंघात पाहायला मिळालं होतं. पण यंदाची 2024ची विधानसभा निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची आणि चुरशीची बनली आहे. एकीकडे लोकसभेला महायुतीला मिळालेलं मोठं अपयश आणि त्यात जालन्यात महायुतीतच दानवे आणि खोतकर यांच्यामध्ये असलेली धुसफूस ही खोतकर यांच्यासाठी अडचणीची ठरू शकते. अर्जुन खोतकर आणि raosaheb danve यांच्यातला वाद हा खूप जुना आहे. अलीकडचाच जर त्याला एक संदर्भ द्यायचा झाला तर 2016 साली जेव्हा अर्जुन खोतकर जालन्याचे आमदार होते त्यावेळी जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडल्या होत्या. भाजपला 22 जागा मिळाल्या आणि शिवसेनेला 15 जागा मिळाल्या. शिवसेना आणि भाजपची केंद्रात आणि राज्यात तेव्हा युती होती आणि जिल्ह्यातही तशीच युती राहावी म्हणून दानवेंनी आग्रह धरला होता. पण या मागणीला डावलून अर्जुन खोतकर यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी यांना एकत्र आणलं आणि जिल्हा परिषद अध्यक्षपदाची माळ ही आपल्या भावाच्या गळ्यात टाकली. आता सर्वाधिक जागा भाजपकडे असताना त्यांना मात्र जिल्हा परिषदेत विरोधात जावं लागलं. या गोष्टीची सल दानवेंच्या मनात होतीच आणि त्यानंतर हा वाद अधिकच गडद झाला. अनेक वेळा दानवे आणि खोतकर यांनी एकमेकांवर टीका केली, टोकाचं बोलले. एकदा तर थेट यांचा वाद मिटवण्यासाठी दिल्लीत बैठक पार पडली. तेवढ्यापुरतं तेवढं काही काळापुरतं ते शांत होतात, पुन्हा परिस्थिती जैसे थे अशीच पाहायला मिळते. पण अजूनही हा कोल्ड वॉर पूर्णपणे संपलेला दिसत नाहीये.
सध्या अर्जुन खोतकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत आणि raosaheb danve भाजपात. आतापर्यंतच्या jalna विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकांचा विचार केला तर महायुतीतून ही जागा शिवसेनेला जाते. पण यंदा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर raosaheb danve यांचे बंधू भास्कर दानवे यांनी jalna विधानसभेची जागा ही भाजपला देण्यात यावी अशी मागणी केल्यामुळे खोतकरांची अडचण वाढण्याची शक्यता आहे. आता यामागे रावसाहेब दानवेंचाच हात असल्याचं देखील मतदारसंघात बोललं जाते. हे झालं महायुतीचं, पण अशीच परिस्थिती काही प्रमाणात महाविकास आघाडीमध्ये देखील उपस्थित होऊ शकते. त्याचं कारण म्हणजे सध्या काँग्रेसचे kailas gorantyaal इथले जालन्याचे आमदार आहेत आणि काँग्रेस ही जागा सोडणार नाही हे खरं आहे, पण शिवसेनेमध्ये फूट पडल्यामुळे अर्जुन खोतकर यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून देखील तिकीट मागितलं जाऊ शकतं. त्यामुळे जागा वाटपावरून मोठा तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. कट्टर काँग्रेसी म्हणून kailas gorantyaal यांची ओळख आहे. सलग 3 वेळा गोरंट्याल हे jalna विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेले होते. त्यानंतर खोतकर आले, मग पुन्हा kailas gorantyaal आले आणि महाविकास आघाडीचं जेव्हा 2019ला सरकार स्थापन झालं तेव्हा मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळेल अशी अपेक्षा होती, पण तसं झालं नाही. त्यावेळी ते काँग्रेस नेत्यांवर नाराजही झाले होते. पक्ष आपल्याकडे दुर्लक्ष करत असून आपल्याला न्याय देत नाही म्हणून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देखील दिला होता. 2014ला गोरंट्याल यांचा पराभव झाला. त्यानंतर 19च्या निवडणुकीत त्यांनी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांना पराभूत केलं. विशेष म्हणजे या निवडणुकीत काँग्रेसच्या कोणत्याही बड्या नेत्याने त्यांच्यासाठी मतदारसंघात सभा घेतली नव्हती, तरीही ते 26,000च्या मताधिक्याने विजयी झाले होते. सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर गोरंट्याल हे अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय मानले जातात, पण सध्या अशोक चव्हाण यांनी भाजपची वाट धरली आहे आणि kailas gorantyaal यांच्या एकंदर कामावर इथली जनता फार काही समाधानी आहे असं चित्र दिसून येत नाही. त्यामुळे ही निवडणूक जेवढी खोतकरांसाठी अवघड आहे तितकीच विद्यमान आमदार kailas gorantyaal यांच्यासाठी देखील बिकट ठरणार आहे. महायुतीत असूनही दानवे आणि खोतकर हे दोघेही एकमेकांच्या विरोधात काम करतात असे आरोप दोन्ही बाजूने होत असतात. पण jalna विधानसभा मतदारसंघात येत्या 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय चित्र असेल याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.